Preview.
तालुका गडचिरोली लोकसभा क्षेत्रात येतो, परंतु या नगरपालिकेने अ, तुम्ही पाहू शकता लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. माझा गाव माझा बहिष्कार असे मोठे मोठे पोस्टर्स प्रत्येक पानठेल्यावर गावोगावी चिपकवण्यात आले आहेत.
आता
काय म्हणता, आमगाव तालुक्यात हवा कुणाची, अशोक नेतेंची की डॉक्टर नामदेव किरसांची?
आता दोन्ही म्हणजे कसं आहे, दोन अ, लोकसभा निवडणुकीमध्ये अशोक नेते हे निवडून आले नाही का, दोन रेजिम झाल्या त्यांच्या.
जी
आणि आता हे डॉक्टर आहेत, हा हे यांची पहिलीच रेजिम आहे नाही का.
हा जी
तर अ, अशोक नेतेंनी तर काही काम म्हणजे आमगाव तर मध्ये नाहीच केलं असं म म्हणण्यात काय, आम्ही शेवटचे माणसं.
जी जी
शेवट म्हणजे कसं आहे, आता चिमूर लोकसभा म्हटली तो तर पुष्कळ दूर आहे आणि आमगाव आपला विधानसभा म्हणजे हा पु- पुष्कळ दूर आहे, तर इकडे कोणी लक्ष देत नाही सहजासहजी, इकडं लक्षच नाही आहे त्यांच्या, ती येतही नाही बा, कधी आजपर्यंत दिसलीही नाही मला.
जी जी.
हां, त्यांना कामसुद्धा काही केलं नाही केलं, कागदपत्रावर केलं की काय केलं तर माहीत.
अशोक नेते दहा वर्षापासून या लोकसभेचं जरी प्रतिनिधित्व करत असले तरीही या क्षेत्रात रोजगारासाठी त्यांनी काय प्रयत्न केले ते हे आपण जाणून घेऊ. क्या भैया, क्या बताएंगे, क्या रोजगार के लिए कुछ साधन आपके यहाँ पे उपलब्ध है, कंपनियां वगैरह कुछ है?
नहीं, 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 कुछ भी नहीं।
कुछ कुछ भी नहीं है यहाँ।
आप लोगों ने कभी डिमांड किए कि नहीं किए?
किए कई बार तो दिए नहीं।
और कई बार डिमांड वगैरह की, पर यहाँ कुछ भी ऐसा नहीं है।
अच्छा, फिर आप लोग फिर काम वगैरह कैसा करते हो, क्या काम करते हो अभी आप?
बेरोजगार पड़े हुए हैं।
बघ, युवकांची बेरोजगार असल्याचीच अ, सांगण्यात येत आहे. युवकांसाठी कुठल्याही प्रकारचे काम नाही. आपल्यासोबत एक अ, कास्तकार देखील आहेत. अ, क्या बताएंगे आप कि खेती वगैरह करते हो आप?
नहीं, किसान ये हमारी।
हमाली का काम करते हैं अ, और बाकी दूसरा ऐसा कोई रोजगार नहीं है ये क्षेत्र में.
नहीं, नहीं।
अनेकांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आमगाव तालुक्यापासून गडचिरोली हा जिल्हा दूर आहे आणि त्याचा फटका या आमगाव तालुक्याला पडतो, कारण मतदारसंघाचा हा शेवटचा भाग आहे. शेवटचा भाग असल्यामुळे पूर्णपणे उमेदवार देखील या ठिकाणी पोहोचलेले नाहीत. शशिकांत भोयर, आमगाव, गोंदिया. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.